नमस्कार, Savita's Pakkalaमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शाक भाजी. त्यासाठी मी घेतलेले आहे एक वाटी उकडून घेतलेले हरभरे आणि दोन बटाटे. बटाटे मात्र मी उकडून घेतलेले नाही आहेत. बटाटे आपण चिरून घेणार आहोत डायरेक्ट आणि त्याचं साल काढणार नाही हे लक्षात ठेवा. ह्या शाकभाजीला बटाट्याचं साल काढत नाहीत. तर बघा, हे दोन्ही आता मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे. हरभरा तर आपला उकडलेलाच आहे ऑलरेडी. स्वच्छ पाण्यात धुवून आपण हे बाजूला ठेवूया आता आणि आपण मसाला वाटणाची तयारी करूया की ह्याला काय वाटण लागतं. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. अर्धा इंच किंवा त्यापेक्षा थोडं कमी घेतलं तरी चालेल. आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. आणि हे जे खोबरं घेतले ह्या खोबऱ्यामधलं मी अर्धच खोबरं वापरणार आहे. खोबऱ्याचे मी बारीक तुकडे करून घेणार आहे. शक्यतो सुकं खोबरं वा वापरा, कारण ह्या भाजीला सुकं खोबरं छान लागतं. तर बघा, एक कांदा, अर्धं सुकं खोबरं, अर्धा इंच आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची. आता हे मसाल्याचं आपण पूर्ण व्यवस्थित भाजून घेऊया छान. त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन टेबलस्पून तेल. शेंगदाण्याचा कूट घरात असेल तर शेंगदाण्याचा कूट घाला, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी एक टेबलस्पून शेंगदाणे घेतलेत. ते छान खमंग तेलात तळून घ्यायचे. शेंगदाणे अर्धे तळत आले की आपण त्याच्यामध्ये एक टीस्पून धने आणि थोडंसं जिरं, म्हणजे एक टीस्पून जिरं, थोडंसं पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि आलं जे आपण घेतलं होतं वाटण्यासाठी, हे छान खमंग तेलामध्ये आपण भाजून घेणार आहे. आपण हे का तेलात भाजतोय तर आपली शाक भाजी छान खमंग लागली पाहिजे आणि ती चवीलाही छान लागते असा मसाला भाजल्यावरती. एक हिरवी मिरची ही पण तुम्ही तेलात छान फ्राय करून घेणार आहोत आपण. त्याबरोबर कांदाही आपण छान भाजून घेणार आहे. कांदा छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की कांदा भाजून आपण तो काढून घेणार आहे आणि मग आपण घालणार आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं लगेच भाजलं जातं कारण तवा हा गरम असतो आपला, त्यामुळे सुकं खोबरं लगेच भाजलं जातं. तर बघा, थोडंसं गुलाबी रंगावर सुकं खोबरं परतलं की आपण ते काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूप ड्राय वाटलं तर त्यामध्ये एक टीस्पून किंवा अर्धा टीस्पून तेल घाला, म्हणजे ते छान व्यवस्थित खमंग भाजलं जाईल. तर बघा, सगळे मसाले आपले छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे वाटण मिक्सरला अगदी बारीक वाटणार आहोत, सरभरीत वाटायचं नाही आहे, बारीक छान वाटायचं, म्हणजे भाजीही खूप सुंदर होते. आणि यामध्ये घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आता हे वाटण वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, यामध्ये तुम्ही थोडे मसाले घातले तरी हरकत नाही. मी एक टीस्पून कांदा लसूण आणि एक टीस्पून काळा मसाला असं घालून हे बघा छान मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. भाजीला आपण दोन ते तीन तीनच टेबलस्पून तेल वापरणार आहे, कारण आपण ऑलरेडी मसाला भाजताना तेल वापरलेला आहे, त्यामुळे भाजीला तेल हे सुटणार आहे. एक टीस्पून जिरी, मोहरी आणि आणि कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तेलात घालणार आहे आपण.
कोथिंबीर आपण तेलात का घालतो याचं कारण कारण ही तेलात घातल्यानंतर आपली भाजी पूर्ण तयार झाली की ही कोथिंबीर छान वरती त अशी तरंगते, ती छान वाटते. आता इथे मी घातलेलं आहे दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून कश्मीरी लाल मिरची, एक ते दीड टीस्पून. आणि हे मसाले मी कमी घालते इथे कारण मी वाटणात घातलेले आहेत. दोन टेबलस्पून कांदा लसूण मसाला, सॉरी टेबलस्पून नाही टीस्पून, आणि एक टीस्पून काळा मसाला. तर हे सगळं घालून मी आता व्यवस्थित वाटण छान परतून घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपण वाटण हे पाणी घालूनच परततो, त्याच्यामुळे तेल न तेल घालत नाही आपण वाटण परतताना, पाणी घालूनच आपण वाटण परतणार आहोत. वाटण छान परतलंही जातं आणि त्याला छान तेलही सुटतं. तर बघा आपलं वाटण आता परतायला लागलेलं आहे. यामध्ये मी घालत आहे पूर्ण एक टेबलस्पून मीठ घातलेलं आहे मी याच्यामध्ये. माझं मीठ थोडं कमी खारट आहे, त्यामुळे तुमचं मीठ जसं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिठाचा अंदाज ॲडजस्ट करा. तर एक टेबलस्पून मी मीठ घातलं आहे. मसाल्याला बघा मीठ घातल्यानंतर मसाल्याचा कलर बदलतो. इथे मी अर्धा टीस्पून थोडंसं लाल तिखट आणि गोडा मसाला घातलेला आहे एक टीस्पून. गोडा मसाला मात्र अवश्य घाला, कारण गोडा मसाल्याने भाजीला चव छान येते. आणि आपण वाटताना वाटण वाटलेल्या भांड्यामध्ये जे पाणी राहिले त्या पाण्यातच मी तो परतून घेते. तर बघा साईडनं छान तेल सुटलंय आपल्याला वाटणाला, म्हणजे बघा आपण कमी तेल वापरलंय तरी पण वाटणाला तेल छान सुटलंय. आता बटाटा आणि हरभरा आपण घालून घेऊया. तर तुम्हाला आता इथे एक मी ट्रिक सांगते की ही शाकभाजी करताना हरभरे शिजवून घ्या, पण बटाटा मात्र शिजवू नका. बटाटा हा त्या वाटणामध्ये शिजू दे, कारण त्या हरभऱ्याला हरभऱ्यामध्ये शिजलेल्या हरभऱ्यांमध्ये मसाल्याचा पूर्ण अर्क उतरण्यासाठी आपण बटाटा हा कच्चा घेतो, म्हणजे बटाटा शिजेपर्यंत हरभऱ्यामध्ये तो अर्क उतरतो, म्हणून आपण असं केलेलं आहे. तर बघा वाटणामध्ये आपली भाजी एक झाकण घालून परतली. आता मी परत एकदा परतणार आहे. तर पहा परतल्यानंतर तुम्ही पाहताय साईडला किती छान तेल सुटलंय. आणि ह्या सगळ्या वाटणामध्ये जेव्हा हरभरा शिजतो तेव्हा त्या लाल त्या मसाल्याची आणि त्या तिखटाची चव पूर्ण हरभऱ्यामध्ये उतरते, म्हणून बटाटा हा आपण कच्चा घातलेला आहे. तर बघा आता थोडं थोडं पाणी घालून आपण भाजी छान परतून घेतलेली आहे. तर आता भाजी हाफ भाजी शिजलेली आहे, आपण वाटणातच शिजवलेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. शक्यतो गरम पाणीच घाला, म्हणजे भाजी छान मऊ शिजते. तर पहा आपण गरम पाणी घालून घेतलेलं आहे मस्त. ही भाजी सगळ्यांना खूप आवडते आणि सगळ्यांच्याच आवडीची भाजी आहे. बाहेर गेल्यानंतर हीच भाजी असते पंक्तीमध्ये जेवायला. तर बघा आता भाजीला आपल्या छान उकळी फुटायला लागलेली आहे. खळखळ उकळी फुटायला लागली की याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण हे अर्धच ठेवायचं, पूर्ण झाकण नाही ठेवायचं. त्याचं कारण काय ते सांगते. हे बघा अजिबात झाकणाला तेल लागलेलं नाही आहे. जे काही भाजीमध्ये तेल असतं ते वरती झाकणाला जातं आणि मग पूर्ण झाकण खराब होतं. तर तसं होऊ नये म्हणून भाजीवरती अर्धच झाकण ठेवायचं, म्हणजे ते तेल उतरत झाकणाला लागत नाही. तर पहा बटाटा आपला छान शिजला आहे आणि हरभरा तो ऑलरेडी शिजलेला आहे. तर भाजी आपली छान तयार झालेली आहे.
कोथिंबीर घालून मस्त गार्निश करून घेऊया आणि गॅस बंद केलेला आहे मी आता. तर कशी दिसते भाजीचा कलर बघा, खूप सुंदर आणि चमचमीत भाजी झालेली आहे. थंडीमध्ये तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.